15 डिसेंबर 2023ला लावलेली ही बाग आहे. लावताना रोप हे 6 ते 8 इंचाचं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं रोप आम्हाला कमरे एवढं पाहिजे, तर त्याची काही आवश्यकता नाही. जेवढं छोटं रोप तेवढा चांगला रिझल्ट. 5 महिने पूर्ण झाल्यानंतर या झाडाला जवळजवळ 15 ते 16 ब्रँचेस आहेत. फक्त एकदा शेंडा कट झालेला आहे आणि साधारणतः झाड आता कमरेच्या लेवलला आलेलं आहे. म्हणजे 5 महिन्यामध्ये एवढी ग्रोथ आहे आणि पूर्ण 40 डिग्री तापमानामध्ये पूर्ण उन्हाळ्यामध्येच बाग ही डेव्हलप झालेली आहे. तर याच्यामध्ये ग्रीनरी बघा तुम्ही, पूर्ण काळं रान आहे. काळ्या रानामध्ये याच्यामध्ये चुनखडीचं प्रमाण थोडं जास्त असतं. रिपोर्ट काढल्यानंतर येतं ते न दिसणारी चुनखड. तरी पण झाडाला कुठेही अजूनपर्यंत प्रॉब्लेम नाही. आणि ज्याच्या आता ही दुसऱ्या शेंडा स्टॉपिंगला आलेली बाग आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस रोपांची निवड करता त्यावेळेस क्वालिटीकडे लक्ष द्या, ना की उंचीकडे. रोपांची मुळं नीट बघा आणि त्याच्यानंतर काम करायला चालू करा. तुम्हाला खूप मोठे रोपं घेऊन लागवड करायची.